आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा तालुक्यातील विरदेल ते अक्कडसे बांधकाम अपूर्ण असलेल्या रस्त्यावर मुरूम टाकून तुटलेल्या पाईपची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी अमळथे, वरसूद आणि वरपाडे शिवारातील शेतकऱ्यांनी केली आहे. शिंदखेडा येथे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयामध्ये दिनांक नऊ रोजी सकाळी अकरा वाजता सर्व शेतकरी बांधव एकत्रित झाले. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी यांना याबाबत निवेदन देण्यात आलं आहे. शिंदखेडा येथील सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयाच्या परिसरात शेतकरी बांधवांनी दिलेले निवेदन स्थापत्य अभियंता पंकज भांबरे यांनी स्वीकारले. निवेदनात म्हटले आहे की विरदेल ते अक्कडसे या दोन गावादरम्यान रस्त्याचे डांबरीकरण होत आहे. सदर रस्ता विरदेलपासून अक्कडसेकडे अंदाजे तीन ते चार किलोमीटरपर्यंत बनला आहे, परंतु त्याच्या पुढील रस्ता अद्यापही बनला नाही. तांत्रिक अडचणीमुळे काम रखडले असल्याचे समजले आहे. सोनेवाडी फाट्यापासून विरदेलकडे जाणाऱ्या रस्त्यावर मुरूम टाकण्याचे काम झाले होते. मध्यंतरी या रस्त्यावर मुरूम टाकला गेला नाही. बांधकाम अपूर्ण असलेल्या रस्त्यावर मुरूम नसल्याने शेतकऱ्यांची गैरसोय होत आहे. तसेच सदर रस्त्यावर सोनेवाडी फाट्यापासून अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या मोरीचा पाईप फुटल्याने पावसाळ्यात बैलांचे पाय मोरीच्या तुटलेल्या पाईपात जाऊन मोठे अपघात होऊ शकतात. यासाठी सदर रस्त्यावर मुरूम टाकून तुटलेला पाईप दुरुस्त करून शेतकऱ्यांची होणारी गैरसोय टाळावी अशी विनंती निवेदनातून करण्यात आली आहे. प्रशासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा शेतकरी बांधवांतर्फे मोठे आंदोलन उभारण्यात येईल आणि होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. यावेळी सदानंद मराठे, भूषण पवार, कैलास तलवारे, भगवान मराठे, कैलास मराठे, भाजपा शहराध्यक्ष संजय कुमार महाजन, यादवराव मराठे, संदीप चौधरी, बन्सीलाल बोरसे, श्रावण मराठे, मनोज पाटील, मोहन पवार, आनंदा मराठे, सुनील बडगुजर, फारुख शेख हमीद, राजेंद्र मराठे, भैया मराठे उपस्थित होते.
आहे. विरदेल ते अक्कडसे हा रोड निर्माणाधीन आहे आणि या रोड या रोड अर्धा रोड बनलेला असून डांबरीकरण झालेलं आहे आणि तिथून पुढे त्याचं डांबरीकरण होणं बाकी आहे. तरी सोनेवाडी फाट्यापासून काही ठिकाण मध्यंतरी अर्धा किलोमीटरपर्यंत मुरुम टाकण्यात आलेला आहे आणि तिथून पुढे मुरुम टाकलेला नाही आहे. आणि याच रस्त्यावर एका मोरीचा जो पाईप आहे पूर्णतः विस्कळीत झालेला आहे, तुटलेला आहे. यात बै बैल वगैरे असेल किंवा काही कुठ कुठलाही अपघात होऊ शकतो. तरी आपण या शेतकऱ्यांपासून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. त्या ज्या रोडवर आहे त्या रोडवर आपण तो जो डांबरीकरणचा जो रो रोड झालेला आहे याविषयी आपल्याला काही माहिती आहे का?
बोला.
बोल कोणी?
काम अपूर्ण आहे, का- मंजूर झालेलं काम आहे. तिथं पाईप नाही फुटले, पाईप फुटलेला आहे.
फुटले. अच्छा.
सर्व शेतकऱ्यांचा रस्ता बंद होणार आहे. या त्रासामुळे सर्व शेतकऱ्यांचा रस्ता बंद होणार आहे. तरी आम्ही निवेदन दिलेलं आहे ऑफिसला, साहेबांना सांगितलं की तेवढं आमची मदत करा.
आपण अ, या संबंधित अ, क- कुठलं निवेदन दिलेलं बरं आहे या ठिकाणी?
पी डब्ल्यू ऑफिसला.
म्हणजे काय आप- आपली मागणी काय आहे?
रस्ता तयार करण्याच्या आणि मुरुम टाकून थोडंसं तात्पुरता डागडूग करून देणे आणि मंजूर झाल्या रस्ता पूर्ववत डांबरीकरण सह करणे.
रस्ता तयार करणार त्याच्यात म- काय मुरुम तयार करणार. अजून अ, कोणी प्रतिक्रिया कोणी-
आधी अपघात जर जोडी जर अपघात झाला, तिथं मनुष्य जर मेला, याला जबाबदार राहील शेतकऱ्यांचा हे आहे. पावसाळ्यामध्ये प्रत्येक शिंदखेडा तालुक्याचे जेवढे रस्ते आहेत, शिंदखेडा ज्या अमर्थ, वरपड, सोनेवाडी जाणारे रस्ते आहेत, हा, कच्चे रस्ते रेस्ट हाऊसपासून ते थेट अमर्थपर्यंत सर्व दुर्दशा झालेली आहे. त्याच्यामुळे अ, ज्या ज्या ऑफिसाला निवेदन दिलेलं आहे त्या त्या ऑफिसरांनी लक्ष देऊन ते काम केलं पाहिजे, एवढी विनंती आहे आमची.
या या ज्या शिवारामध्ये अमळथे, वरसूद, वरपाडे, सोनेवाडी असा शिवार येतो शिंदखेडा तालुक्यातील आणि त्या क्षेत्रामध्ये खूप मोठं क्षेत्र आहे. कापूस, अ, ज बाजरी, ज्वारी, मका ही पेरणी त्या ठिकाणी केली जाते आणि आता खरी खरीप हंगामातील जी पेरणी आहे, आता तिचं पेरणीचं लागवड आता सुरूच होणार आहे. सात जूनपासून आपलं नक्षत्र चालू होतं आहे, पावसाळा चालू होतं आहे. तरी या सर्व शेतकऱ्यांची मागणी अशी आहे की या अधिकाऱ्यांनी याकडे द- लक्ष.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.